सानपाडा भागातील नागरिकांना त्रासदायक ठरत असलेल्या विविध समस्या सोडवण्यासाठी भाजपाचे समाजसेवक पांडुरंग आमले यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. आमदारांच्या नेतृत्वाखाली त्यांनी नुकतीच Navi Mumbai महापालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेतली आहे. या भेटीत त्यांनी सानपाड्यातील दूषित पाणी पुरवठा, झाडांच्या फांद्यांमुळे होणारी डासांची उत्पत्ती, वाढता फेरीवाला उपद्रव आणि मैदानावर अनधिकृत ताबा या गंभीर समस्यांचा सविस्तर आढावा घेतलाय. सानपाडा परिसरात नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत असल्याने विविध आजारांची लागण होत आहे. यामुळे लोक हैराण झाले असून या समस्येवर तातडीने उपाययोजना करून स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी आमले यांनी आयुक्तांकडे केली आहे. तसेच महापालिकेकडून झाडांची छाटणी करण्यात आल्यावर त्या फांद्या तशाच रस्त्यावर फेकून ठेवण्यात आल्या असून त्यामुळे डासांची उत्पत्ती होत असून डेंग्यू, मलेरिया यांसारखे रोग वाढीस लागत आहेत. त्यामुळे ह्या फांद्या त्वरित उचलण्यात याव्या अशी मागणी त्यांनी केली आहे. यानंतर सानपाडा रेल्वे स्थानकात परिसरात वाढत असलेल्या फेरीवाल्याचा उपद्रव आणि त्यामुळे वाढत असलेली गुन्हेगारी घटनेकडे लक्ष वेधण्यात आले. अवैध फेरीवाल्यांवर कठोर कारवाई करण्याची गरज असल्याचे आमले यांनी स्पष्ट केले. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सानपाडा भागातील दोन मैदानांवर काही लोकांनी राजकीय बळाचा वापर करून ताबा मिळवला असून खेळाडूंना खेळण्यासाठी आर्थिक मोबदला आकारला जात असल्याचा प्रकार आयुक्तांच्या निदर्शनास आणून देण्यात आले. ही गंभीर बाब असून पालिकेच्या मालकीच्या जागेचा गैरवापर थांबवण्यासाठी त्वरित कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या सर्व मागण्यांवर महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित विभागांना त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले असे आश्वासन दिले. पांडुरंग आमले यांनी सांगितले की सानपाडा विभागातील नागरिकांच्या आरोग्य व सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही या मुद्द्यावर सातत्याने पाठपुरावा करत आहोत. आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच याचे परिणाम दिसतील.
सानपाडा विभागामध्ये गेली अनेक दिवस पाण्याची समस्या उद्भवत आहे. सर्व नागरिकांना अतिशय गढूळ आणि लाल पाणी येत आहे आणि अशा पाण्यामुळे सानपाड्यातील सर्व घरांमध्ये अक्षरशः पेशंटची लाईन लागलेली आहे आणि सानपाड्यात जे स्थानिक हॉस्पिटल आहेत यामध्ये पेशंटसाठी बेड उपलब्ध नाही आहे आणि खरोखर याची दखल ही महानगरपालिकेने घेतली पाहिजे. वारंवार आम्ही आमचे वॉर्ड आहे त्यांना आम्ही लेटर दिलेले आहेत, परंतु त्याची दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला मंदाताईंच्या मार्फत आयुक्तांना हे निवेदन देण्यास भाग पडलेलं आहे. तरी कृपया आम्ही विनंती करेल की आयुक्तांनी दखल घेऊन लवकर लवकर याच्यावरती कारवाई करून आम्हाला चांगलं पाणी सानपाड्यामध्ये येईल आणि लोकांचे आरोग्याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे सानपाडा स्टेशनच्या बाहेर अनेक फेरीवाले जे सानपाड्यातील सुद्धा नाही आहेत किंवा नवी Mumbai तले नाही आहेत, अक्षरशः गोवंडी मानकोने त्या फेरीवाल्यांनी सानपाड्याचा पूर्ण परिसर हा काबीज केलेला आहे. त्यांची मुजोरी आणि अदावी एवढी वाढलेली आहे की त्यांनी अक्षरशः पालिका अधिकाऱ्यांना मारझोड केलेली आहे. ठिकठिकाणी त्यांची शिवीगाळ चालू आहे आणि त्यांच्या मार्फत स्थानिकांच्या आमच्या चेन स्नॅचिंग होते, पॉकेटमार होते आणि याची सुद्धा वारंवार आम्ही तक्रार आमच्या वॉर्ड दिलेली आहे. अनेक वेळा त्याची तुटपुंजी कारवाई होते किंवा नाटकी कारवाई होते, दाखवण्यापुरती कारवाई होते, परंतु आज आम्ही आयुक्तांमार्फत याच्यावरती कायमची कारवाई करावी अशी एक विनंती केलेली आहे. तर अपेक्षा आहे की पुढील काळामध्ये याच्यावरती नक्कीच ठोस अशी कारवाई होईल. तिसरा विषय आमचा असा होता की सानपाड्यामध्ये आता पावसाच्या अतिवृष्टीमुळे खरोखर ठिकठिकाणी झाडाची पडझड होत आहे, बऱ्याच ठिकाणी अपघात झालेले आहेत, परंतु पालिकेमार्फत या झाडाची छाटणी होत आहे, पण त्या छाटणीनंतर जी झाडं रस्त्यावर पडतात ती झाडं वेळोवेळी उचलली जात नाहीये. हप्ते झालं, एक आठवडा झाला तरी ती झाडं तशीच पडलेली आहेत, त्यामुळे तिथे मच्छर होत आहे आणि या मच्छरामार्फत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की डेंग्यूची लागण होत आहे. ती सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. आणि चौथी आणि अतिशय महत्वाची अशी मागणी होती की सानपाड्यामध्ये प्रमुख दोन मैदानं आहेत खेळाची, सेक्टर 9 मध्ये झाशीराणी आणि श्रीराम मार्ग उद्यान सेक्टर 8 मध्ये आहे. या दोन्ही मैदानावरती काही लोकांनी आपला ताबा त्यावरती मिळवला आहे, त्यावरती आपल्या स्वतःच्या खेळपट्ट्या तयार केलेल्या आणि या खेळपट्ट्या दिवसाला 5,000 अशा प्रमाणे 4 खेळपट्ट्या 20,000 रुपये ते पर दिवसाचे कमवत आहेत. आणि या ठिकाणी असलेल्या पालिकेच्या सर्व मालमत्तेवर त्यांनी ताबा करून ही मालमत्ता स्वतःची असल्यासारखी ते वापरतात आणि स्थानिक लोकांकडून ते भाडे घेत आहे. ही त्यांची जी भाडे घेण्याची पद्धत आहे ही स्थानिक पालिकेने बंद करावी आणि त्यांची चाललेली मुजोरी कायमची बंद करावी अशी एक मागणी आम्ही केलेली आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेनवनसह पुरुषोत्तम यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.